आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही स्वरचिन्हांची ओळख करून घेणार आहोत. त्यातलं पहिलं स्वरचिन्ह आहे काना. यालाच आपण आ असं सुद्धा म्हणू शकतो, कारण हे स्वरचिन्ह ज्या अक्षराला जोडलं जातं त्याचा उच्चार आ असा होतो. मी काही शब्दांचं वाचन करेन, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणायचं आहे. कान, खाट, गाय, मान, पाय, टाळ. तुमच्या लक्षात आलं असेल की या प्रत्येक शब्दाच्या पहिल्या अक्षराला काना जोडलेला आहे, म्हणजेच आ जोडलेला आहे आणि म्हणून त्यांचा उच्चार आ असा होतो. क ला कना का न, ख ला कना खा ट, ग ला कना गा य, म ला कना मा न, प ला कना पा य, ट ला कना टा ळ. म्हणून याला काय म्हणतात? काना. आणखी काही शब्द आपण पाहूया ज्याला काना जोडलेला आहे, म्हणजेच आ जोडलेला आहे. साखर, घागर, माकड, भाकर, पापड, तारीख. बघा, या शब्दातील पहिल्या अक्षराला काना जोडलेला आहे. यानंतर आपण जे स्वरचिन्ह पाहणार आहोत त्याचं नाव आहे पहिली वेलांटी. यालाच ई असा सुद्धा म्हणतात, कारण हे स्वरचिन्ह ज्या अक्षराला जोडलं जातं त्याचा उच्चार ई असा होतो. मी काही शब्दांचं वाचन करेन, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणायचं आहे. किरण, खिडकी, गिरणी, चिमणी, निरमा, पिवळा. या प्रत्येक शब्दातील पहिल्या अक्षराला ही वेलांटी जोडलेली आहे, पहिली वेलांटी, आणि म्हणून यांचा उच्चार ई असा होतो. क ला पहिली वेलांटी की र ण, ख ला पहिली वेलांटी खी ड की, ग ला पहिली वेलांटी गी र णी, च ला पहिली वेलांटी ची म णी, न ला पहिली वेलांटी नी र मा, प ला पहिली वेलांटी पिवळा. आणखी काही शब्द आपण पाहूया ज्यांना ही पहिली वेलांटी जोडलेली आहे. दिवाळी, फिरकी, हिरवा, ठिगळ, मिरची, जिराफ. बघा, प्रत्येक शब्दातील पहिल्या अक्षराला ही पहिली वेलांटी जोडलेली आहे. यानंतर आपण पुढचं स्वरचिन्ह पाहणार आहोत, त्याचं नाव आहे दुसरी वेलांटी. यालाच आपण ई असं सुद्धा म्हणतो. तर मी काही शब्दांचं वाचन करणार आहे, कारण त्या प्रत्येक शब्दातील पहिल्या अक्षराला ही दुसरी वेलांटी जोडलेली असणार आहे आणि म्हणून आपण त्यांचा उच्चार ई असा करणार आहोत. तर काही शब्द आपण पाहूया, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणायचं आहे. खीर, मीठ, वीज, धीट, पीठ, तीळ. बघा, या प्रत्येक शब्दातील पहिल्या अक्षराला ही दुसरी वेलांटी जोडलेली आहे, म्हणजेच मोठी ई जोडलेली आहे आणि म्हणून त्यांचा उच्चार ई असा होतो. ख ला दुसरी वेलांटी खी र, म ला दुसरी वेलांटी मी ठ, व ला दुसरी वेलांटी वी ज, ध ला दुसरी वेलांटी धी ट, प ला दुसरी वेलांटी पी ठ, त ला दुसरी वेलांटी तीळ. आणखी काही शब्द आपण पाहूया ज्यांना दुसरी वेलांटी जोडलेली आहे. जीभ, वीणा, मीरा, जमीन, शरीर, पाणी. बघा, यातील देखील ज ला दुसरी वेलांटी जोडलेली आहे, जीभ, व ला दुसरी वेलांटी जोडलेली आहे, वीणा, म ला दुसरी वेलांटी जोडलेली आहे, मी रा, जमीन, जमीनमध्ये म ला दुसरी वेलांटी आहे, शरीरमध्ये र ला दुसरी वेलांटी आहे आणि पाणीमध्ये न ला दुसरी वेलांटी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणकोणते स्वरचिन्ह पाहिली, त्यातलं पहिलं स्वरचिन्ह म्हणजे आ म्हणजेच काना. दुसरं स्वरचिन्ह आपण पाहिलं ते म्हणजे ई म्हणजेच पहिली वेलांटी आणि तिसरं स्वरचिन्ह आपण पाहिलं ते म्हणजे ई म्हणजेच दुसरी वेलांटी. हे याचा नक्कीच आपण सराव करायचा आहे आणि आपल्या आजूबाजूला असे शब्द शोधून काढायचे आहेत की ज्यांना काना जोडलेला आहे, पहिली वेलांटी जोडलेली आहे, दुसरी वेलांटी जोडलेली आहे आणि त्यांचं वाचन तुम्ही करायचं आहे. मग ते पुस्तकातील शब्द असतील, वर्तमानपत्रातील शब्द असतील किंवा आजूबाजूच्या दुकानावरती लिहिलेल्या नावाचे शब्द असतील. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.